मित्रांनो आज आपण असतो किवळ मैदानात आणि किवळ मैदानात आपल्याला भेटले प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुल दादा बरेच दिवसानंतर मैदानात आले दादा नमस्कार हा नमस्कार दादा, दादा काय सांग चला आजच्या मैदान बद्दल कसं आहे मैदान मैदान खूप चांगलं आहे आणि मनोज दादा चांगले मित्र आहेत माझे आणि मनोज दादांचा स्वतःचा कॉल आला होता आणि आमचे वाशीचे मित्र आहेत ते सुद्धा घरी आमंत्रण करायला आले होते आणि त्यांच्या आज मान ठेवून आज या मैदानामध्ये जी फॅन फॅमिली जो माझा मायबाप आहे त्यांच्या एक प्रेमापोटी आज या मैदानामध्ये आलेलो आहे आज लखन आणि मथुरचं नियोजन कसं लावलं तर आणि मथुरचं नियोजन असं होत का जो महाराष्ट्रामध्ये कोणाचाही नंदी चांगला पळेल त्याच्यामध्ये मथुर शंभर टक्के पळणार वारंवारचा आम्ही बळवतच असतो ज्यादा नंदी टॉप मध्ये पडणार एक नंबर मध्ये पडणार ज्याची इच्छा असणार त्याच्यासोबत मात्र शंभर टक्के पडणार तर मित्रांनो आहे ना दादांची इच्छा होती की कोरेगाव मध्ये राहायचं दादा कोरेगाव मैदान विषय काय सांगशाल कोरेगाव मध्ये खूप आनंद झाला माझ्या घरी लग्न होता आणि त्याच दिवशी लग्नाच्या टायमाला फायनल होती तर मी आमचे काकाच्या मुलीचा लग्न होता कोरेगाव मध्ये अक्षरशः मथुरने आणि आपले पाखऱ्या ज्या वासराने आज पूर्ण म्हणजे सगळे फॅन फॅमिलीचे मन जिथले कारण की जो फॅन फॅमिली माय बाप आहे त्यांच्यासाठी आपण मथुरला आणला होता अक्षरशः उद्या तर आज आपण मथुरला घरातून सकाळी काढला होता फक्त ना फक्त हे सर्व आपले जे गोडगरीब जनता आहे त्यांच्या आशीर्वादासाठी त्यांच्या प्रेमापोटी मथुरला पलवला होता आणि नक्कीच त्यांच्या प्रेमापोटी आज तिथे बैल आपला आपला नंदी मथुर हिंद केसरी झाला तर दादा काय म्हणजे अनेक जण म्हणली की मथुर कोरेगाव मैदानात येणार नव्हता ना पण आला कसं नियोजन हो आता तुम्ही बोलवलं तर मला येणं आहे म्हणजे मथुर काय नव्हता शंभर टक्के नव्हता येणार पण मी कोणालाच नाही विचारलं मला जे कॉल येत होते आख्या महाराष्ट्रभर सगळ्यांचे कॉल येत होते जेवढी माझी फॅन फॅमिली सर्वांचेच कॉल येत होते मग त्यांच्या प्रेमापोटी मी कोणाला नाही विचारला मथुरला मी रात्री अडीच वाजता एकाच्या घरी पाठवला टेम्पो केला के भाड्याने त्याला आणला घरी गौरवला सांगितलं टेम्पो घे मस्त एकटाच घेऊन जा मथुरला पहिरा पण नव्हता मग मी ठरवला आमचा छोटा मथुर आहे आभीकडे वाटेगावला दादाकडे दादारावकडे मग ते आपण गाडी घरची पलूया आपल्या प्रेमापोटी प्रेक्षकांच्या मग आल्यानंतर निंबाळकर सरांनी मोठा मन दाखवला त्यांच्या आंबार व्यक्त करून मग पाखऱ्यावाले जे दादा होते त्यांना पण धन्यवाद केलं मी त्यांनी सुद्धा बैल आपल्या एक शब्दावर दिला आणि सरांनी पैरा त्यांचा हे करून आपल्याला दादा कस म्हणजे आज म्हणजे एवढं प्रेक्षक बघताय आज बऱ्याच दिवसानंतर मैदानात आला एवढं प्रेम मिळाल्यानंतर कसं दादा असतं कस वाटत एवढ या प्रेमापोटी तिकडे शर्यतीला येतोय मी म्हणजे सगळ्यांचा प्रेम आहे सगळ्यांचा आशीर्वाद आहे आणि आता लहान लहान आपले चिल्ले पिल्ले आले आहेत यांचा सुद्धा प्रेम आहे यांच्या प्रेमापोटी मी अ या आज कराड तालुक्यामध्ये आलेलो आहे आणि खूप आनंद वाटते फाट्या पण खूप लांब लचक आहेत आणि चांगल्या भूतभूशीत आणि कोणत्याही प्रकारचा कोणत्याही नंदीला त्रास नाही होणार पाळताना त्याच्यामुळे आनंद वाटतोय येऊन आणि जो पब्लिक सिटीचा क्रेज आहे त्यांचा खूप आनंद वाटतोय बघून सगळ्या गोष्टी काल एक नंबर केला खूप म्हणजे तिने फेरे फरकात मारले गट सेमी फायनल आणि त्याच्याकडनं खूप अपेक्षा आहेत मी आधी पण बोललो होतो आमची घरची गाडी मथुर तेजा ही गाडी आहे आज भविष्यामध्ये बिनदोडला एकत्र पळणार आणि जेव्हा नंबर होतो तेव्हा आनंद प्रत्येक गाड्या मालकाला होतो तसाच मला सुद्धा झाला होता काल आनंद आज मथुर आणि लखन पलणार आहे तर आज बघूया आता गाडी कशी पलते सगळ्यांची प्रेक्षकांची इच्छा होती तर आज बघूया कशी गाडी पलते तर दादा काय म्हणजे एवढं प्रेक्षकां प्रेक्षकांकडे बघून एवढं अनेक जणांची इच्छा असते की राहुल दादा मथुरच्या गाडी उभा राहताना आणि बघायची इच्छा असते अनेक जणांची मी उभा तर राहणार आज इकडून घेऊन जाणार मथुरला तिकडे हा जाकीला सांगणार तो चालत ते माझ्या पाठीमागे मी तर मित्र नाही ना दादांच मथुर प्रेम बघा कि छातीव सुद्धा मथुर नाव त्याचं लिहिलंय नंदीच नाव लिहिलंय दादा टॅटू काढणार भविष्यात मथुरचा मथुर माझ्या दोन्ही माझ्या मुलं आहेत माझी लक्ष्मी आहे माझी बायको माझे आई वडील त्यांच्या मी मथुरला जीव लावतो हो त्याच्यामुळ मथुर एकदम काळजामध्ये एक सदस्य आहे खूप माझा जीव आहे मथुरवर ना मी पूर्ण जर माझ्या आयुष्यामध्ये कोणी आला असेल तर एक काय तरी गिफ्ट म्हणून तर मथुर आलेला आहे आणि ज्यांनी आम्हाला मथुर दिला दावडीवाल्यांनी सचिन सरनोद सरनोबत आणि वैभव सरनोबत त्यांचे माणू तेवढे आभार कमीच आहेत कारण की त्यांनी मला मथुर दिला म्हणून आज मी इथपर्यंत पोहोचलो दादा काय सांगाल या पैशा सा, बंगल्या गाडीपेक्षा गुलाला महत्व तुम आता तुम्हाला तर एक गोष्ट दिसते अख्या अखंड महाराष्ट्रामध्ये अखंड बैलगाडा क्षेत्रामध्ये एक मे असा मी काय स्वतःची लाल करण्यासाठी नाही बोलत का सगळे बघतायत का परिस्थिती काय आहे या क्षेत्राची परिस्थिती काय आज ज्याचा बैल पलतोय तो वायदी मागतोय एक लाख द्या ऐंशी हजार द्या पन्नास हजार द्या तेव्हा पैरे देतात एकामेक्याला पण हा मथूर ना कधी विकला गेला ना कधी विकला जाणार पहिला गाडा मालक हे स्वतःचे पैसे टाकून इथपर्यंत स्वतःच्या हिमतीवर आणि कोणत्याही प्रकारचा कोणाचा शून्य रुपया एक रुपया न बघता इथपर्यंत आलेलो आहे याच्या पुढे पण मी बोलतोय जेवढे गोड गरीब गाडा मालक असतील ज्यांचे ज्यांचे नंदी पळतील त्यांच्यामध्ये मथुर पळेल आणि त्यांच्या नंदीचा अखंड भारतामध्ये नाव होईल अशी मी मथुरकडनं अपेक्षा ठेवतो आणि त्यांच्याकडनं पण अपेक्षा ठेवतो दादा काय बरेच दिवस मैदानात आले आठवण तर रोज येते आता आमचे मुंबईचे युट्युबर आहेत हे माझे सगळे भाऊच आहेत युट्युबर जेवढे पण आहेत हे मला हे कधी येतात त्यांच्याकडे धरा कॅमेरा हे हे कधी फार्म ला येतात ना त्यांना आधीच सांगून ठेवलेलं आहे सुरजला मी हा फार्म हाऊस तुमचा आहे मथुर तुमचा आहे कधी तुम्हाला जेव्हा वाटेल आवड असते कोणी कोणाकडे जात नाही जर तिथे आपल्याला इज्जत भेटेल आणि प्रेम भेटेल त्याच ठिकाणी माणूस जातो जिथे साखर असेल तिथेच मुंगी जाणार जिथे मीठ आणि मसाला टाकणार तिथे मुंगी नाही जाणार त्याच्यामुळे आपला सगळ्यांवर प्रेम आहे आपल्यावर प्रेम आहे जेव्हा जेव्हा चांगल्यापैकी नाव होतो तेव्हा चांगले मित्र पण भेटतात ना चांगले वैरी पण भेटतात तर ते देवाच्या हातामध्ये दे, ना आपला मथुरा आपल्या सोबत आहे आयुष्यभर तर आपल्याला त्याच्या आशीर्वादाने कधी कोणत्या गोष्टीचा विचार नाही केला खूप सारे प्रसंग आले असाच थाता माटात मथुरच्या सोबत आयुष्यभर मी राहणार आहे दादा शेवटचा प्रश्न दोन भाग पाहतात काही दिसणार मथुरा आणि बकसर आपले दोन कधीही पळणार ना पळ पळणार शंभर टक्के पळणार दादा धन्यवाद मुलाक दिल्याबद्दल <laughs>